Bota परिसरातील धरणात गणपती विसर्जनाप्रसंगी दोन बुडणाऱ्या तरुणांना जीवदान. Bota परिसरातील धरणात गणपती विसर्जनासाठी घरगुती गणपती व मंडळाचे गणपती येत असतात. फाटा येथे वास्तव्यास असणारे वीरेंद्र सिंग हे कुटुंबासमवेत गणेश विसर्जनासाठी आले असता वीरेंद्र सिंग व त्यांचे सहकारी गणपती विसर्जन करण्यासाठी धरणात गेले, परंतु पाण्याचा अंदाज न आल्याने ते पूर्णतः बुडू लागले. एकास वाचवण्यास आजूबाजूला असलेल्या नागरिकांमुळे यश आले, परंतु दुसरा अचानक दिसेनासा झाला. पोलिसांनी प्रसंगावधान राखत पाण्यात उडी घेत त्यास धरणपात्राबाहेर काढले. पोलीस व स्थानिक नागरिकांमुळे दोघांना जीवदान मिळाले आहे.
पोलीस कॉन्स्टेबल आठशे दोन सतीश ज्ञानेश्वर बिडगर, नेमणूक घारगाव पोलीस स्टेशन.
पोलीस हवालदार गो गोडे, घारगाव पोलीस स्टेशन. दोन अ, मुलं बुडताना बघितल्यावरती त्यांनी तात्काळ पोहता येत असल्यामुळे तात्काळ उडी घेतली आणि अ, बाकीचे स्वयंसेवक होते यांच्या मदतीने त्यांना बाहेर वाचवण्यास मदत केली आणि ते मुलं सुखरूप आहेत आता.
माझं नाव विजय काळूराम मध्ये, माळवाडी राहणार इथला.
अक्षय माधव मध्ये, इथं राहणार माळवाडीना.
अभिषेक नाना नाना दुधवडे, माळवाडी.
आदित्य बाबू तांबरे, माळवाडी राहणार आहे.
अर्जुन भाऊ दुधवडे.